तर शरद पवार यांनी देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. सुप्रिया सुळे यांनी देखील मतदान केलेलं आहे. शरद पवार तसेच सुप्रिया सुळे यांनी देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. खरं तर बारामती लोकसभा मतदारसंघ हा संपूर्ण देशभरातच चर्चेचा लोकसभा मतदार ठरले ठरलेला आहे. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आपण नणंद भावजय अशी लढत पाहतो आहोत. एक कौटुंबिक सुद्धा राजकारण असं पाहायला म्हणायला हरकत नाहीये. शरद पवार यांनी इथे आपला मतदानाचा हक्क आज बजावलेला आहे. आपण हे दृश्य पाहू शकतो. शरद पवार यांनी मतदान केलेलं आहे. सोबतच सुप्रिया सुळे यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावलाय. शरद पवार तसेच सुप्रिया सुळे यांच्याकडून मतदानाचा हक्क बजावण्यात आलाय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, शरद पवार यांनी नुकताच आपला मतदानाचा हक्क बजावला आहे, अधिकची माहिती.
अगदी बरोबर आहे. खरं तर संपूर्ण देशाचं जे लक्ष लागलेलं आहे ते बारामतीमध्ये सध्या लागलेलं आहे आणि शरद पवारांनी अगदी थोड्या वेळापूर्वी म्हणजे नऊ वाजता सुमारास जे आहे ते मतदानाचा हक्क त्यांचा बजावलेला आहे आणि मतदान करून ते पुन्हा एकदा त्यांच्या बारामतीतील गोविंद बाग या निवासस्थानी जे आहे ते दाखल झालेले आहेत. शरद पवार यांना मतदान सुळे ठिकाणी उपस्थित होत्या. सुप्रिया सुळेंच्या कन्या रेवती सुळे या देखील शरद पवारांच्या गाडीमध्ये पाहायला मिळालेल्या होत्या. खरं तर सुप्रिया सुळे यांचं मतदान अजून बाकी आहे. शरद पवारांचं मतदान इतके वर्ष जे आहे ते मुंबईमध्ये होतं, परंतु बारामती लोकसभा मतदारसंघामधला हा जो काही तिढा निर्माण झाला यामुळे पवारांनी जे आहे ते मतदान बारा बारामतीतील माळेगाव परिसरामध्ये त्यांच्या करून घेतलं आणि माळेगाव मधल्या बूथ केंद्रावरती जे आहे ते शरद पवारांनी अगदी थोड्या वेळ आहे आणि आता शरद पवारांना घरी सोडण्यासाठी सुप्रिया सुळे गोविंद बागेमध्ये आलेले आहेत आणि थोड्याच वेळामध्ये गोविंद बागेतून पुन्हा सुप्रिया सुळे जे आहेत त्या निघतील आणि बारामती शहरामध्ये त्यांचं मतदान आहे, त्या ठिकाणी जाऊन सुप्रिया सुळे जे ते मतदान करतील.
जी जी
खरं तर आज सकाळपासून बारामतीमध्ये अनेक मोठ्या नेत्यांनी जे आहे ते मतदान केलेलं पाहायला मिळत आहे. अगदी अजित पवार असतील, सुनेत्रा पवार असतील, रोहित पवार असतील, सुनंदा पवार असतील, राजेंद्र पवार असतील यांचं मतदान जे आहे ते झालेलं आहे. अगदी थोड्या वेळामध्ये श्रीनिवास पवार यांचं देखील मतदान कन्हेरीमध्ये होईल.
जी.
तत्पूर्वी शरद पवारांनी जे आहे ते त्यांचं महत्वाचं असं मतदान, ज्या मतदानाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे, जो बारामतीकडे लक्ष लागलेलं आहे ते शरद पवारांचं मतदान अगदी थोड्या वेळापूर्वी झालेलं आहे आणि आता अगदी थोड्या वेळामध्ये सुप्रिया सुळे देखील बारामती शहरातील मतदान केंद्रावरती जाऊन त्यांचा जो आहे तो मतदानाचा हक्क बजावतील.